स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe vanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. थंडीचे दिवस सुरू झाले आहे, भरपूर अशी थंडी पडते, भरपूर प्रमाणामध्ये थंडी पडायला लागली आहे आणि थंडी सुरू झाली की हा मेनू म्हणजे प्रत्येकाच्या घरात असतोच. लाडू हे प्रत्येकजण करतच असतं, पण खारीक खोबरं दळायचं कसं, थोडे थोडे करायचे म्हटल्यानंतर दळून आणायचं पण थोडंसं टेन्शनच येतं. तर अशा वेळेस आहे ना तुम्ही खारीक अगदी घरामध्ये दळू शकता मिक्सरला आणि आपलं मिक्सरचं भांडंही खराब होणार नाही. एकाच व्हिडिओमध्ये ना गहू भाजण्यापासून ते पीठ तयार करण्यापर्यंत, लाडू तयार करण्यापर्यंत सगळं डिटेल्समध्ये तुम्हाला मी सांगते. तर इथे आहे ना सुरुवातीला जी गव्हाची क्लिप आहे ना ती शूट झाली नाही, पण हे 1.5 किलो गहू आहे आणि लालसर रंग येईपर्यंत मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. थोडासा वेळ जास्त लागतो पण भाजूनच घ्यायचे छान. त्यानंतर 1 वाटी मेथी घालायची आहे. 1 वाटी जर थोडीशी कडू वाटत असेल ना तर अर्धा वाटी मेथी घाला किंवा पाऊण वाटी घाला. गहू थंड होऊ द्यायचे आहे आणि गिरणीवरून त्याचं रवाळ पीठ तयार करून आणायचं आहे. आणि खारीक दळत असताना ना थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये ना तूप लावायचं आहे, जेणेकरून आपलं भांडं खराब होणार नाही. ही टीप महत्त्वाची लक्षात ठेवा, म्हणजे झटपट खारीक दळून होते बारीक.
ही आहे अर्धा किलो खारीक, खारीक पावडर आहे अर्धा किलो. त्यानंतर अर्धा किलो खोबरं आहे आणि हे आहे अर्धा किलोचं काजू बदाम अक्रोडची पावडर आहे. 100 ग्राम डिंक पावडर आहे, तळून पावडर तयार करून घेतली. आणि इथे आहे ना 2 किलो गूळ घेतला आहे, सेंद्रिय गूळ आहे हा, पण 1.5 किलो घालणार आहे. आता हे आहे ना सगळं मिक्स करून घ्यायच्यात, एक एक करून सगळे टाकायचं. आता खारीक टाकली, खोबरं पण टाकायचं. त्यानंतर ही जी पावडर आहे ड्रायफ्रूटची ती पण टाकून द्यायची आहे. आणि हे आहे डिंक पावडर, हाताने पण करू शकता तुम्ही असे.
मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
म्हणजे जेणेकरून गव्हाचं जे पीठ दळलं आहे त्याच्यामध्ये सगळं खारीक खोबरं सगळं हे मिक्स होऊन जाईल. इथं आहे ना थोडंसं भांडं मोठं घ्या, माझ्याकडून थोडंसं म्हणजे जे ताट आहे ना ते छोटं झालं एवढ्या साहित्यासाठी, तर मोठं जर टोप असेल ना तर मोठा टोप घ्या.
हे ना आता साईडला ठेवून
त्यानंतर आता आहे ना 2 किलो गूळ घेतला आहे, त्यातला 1.5 किलोच गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण आहे ना गहू आपण जेवढे घेतले का तेवढे घ्यायला लागतं. आता इथं 1.5 किलो गहू घेतले तर 1.5 किलो गूळ लागणार आहे. म्हणजे एकदम कडू पण नाही होती आणि जास्त गोड पण होती नाही, खूप छान लाडू होऊन जातं टेस्टला. तर पहा इथं गूळ किसून घेतला. त्यानंतर पाणी ना फक्त आता हे अर्धा कप घेतले, त्यातलं पण कमी घातलं, म्हणजे थोडंसं पोहे खायचे 2-3 चमचे इतकं पाणी घालायचं आहे गुळामध्ये, जास्त पाणी पण घालायचं नाही.
वाटतं मला.
गॅस फुल असो किंवा मीडियम, पण सारखं गुळ आहे ना हलवत राहायचा, म्हणजे पातेल्याला चिटकणार नाही. आणि खडे जे आता गुळ किसलाय त्यामुळं काही नाही, पण फोडला तर खडे राहतात ना, ते पण विरघळून जातात पटकन, म्हणजे पाक व्हायला पटकन मदत होते. पाक म्हणजे याला फक्त एक उकळी आणायची आहे, याचा काय आपल्याला बाकीच्या याच्यासारखा पाक करायचा नसतो, फक्त एक उकळी आणायची. इथे आहे ना जवळच थांबायचं गॅसच्या, नाहीतर आहे ना खाली पातेल्याच्या बुडाला आहे ना गुळ हा चिटकतो. बघा आता एक उकळी आली आहे, आता गॅस बंद करायचा आणि ह्या मिश्रणामध्ये टाकून द्यायचं आहे लगेच. ताट थोडंसं माझ्याकडून आहे ना लहान झालं, मोठं टोप घ्या जर एवढ्या प्रमाणात तुम्ही करणार असाल तर लाडू. याचं प्रमाण आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सेम जेवढं मी प्रमाण देईल तेवढे प्रमाणे जर केले ना तर अगदी लाडू एकदम परफेक्ट होतील आणि कोणीही सहज विचारेल तुम्हाला खूप छान लाडू झाले. आता इथं बघा गूळ टाकल्यानंतर ना अजिबात गडबडायचं नाही, म्हणजे लगेच तेलाचा वापर करायचा नाही. आता हा जो आपल्याला थोडासा ओलसर दिसतोय चिकट, काही होत नाही, त्याला फक्त हाताने ना अशी जे आता गुळाचे फक्त असं फोडत राहायचं आहे, म्हणजे भुरगळा होऊन जातो एकदम. गुळाचा पाक आहे ना सगळ्या मिश्रणाला लटकतो. आणि थोड्या वेळाने दाखवतेच तुम्हाला मी, एकदम असं भुरगळा भुरगळा होऊन जाईल, म्हणजे कोरडं मिश्रण होऊन जाईल सगळं. इथं आपल्याला वाटतं का आता आपला हा थोडासा ओलसर चिखल झाला आहे, तर असं काहीही होत नाही, त्यामुळं अजिबात घाबरायचं नाही इथं. फक्त आता अशा पद्धतीने आपल्याला जे गुळाचे आहे का ते असं सगळ्याला मिक्स करत राहायचं आहे. 5 मिनटं लागतात साधारण, पण 5 मिनटानंतर तुम्हाला दाखवते मी.
5 मिनिटानंतर पहा सगळं हा जो गूळ आहे ना तो जो पीठ आहे त्याच्यामध्ये सगळं मिक्स झालं आहे आणि एकदम मोकळं सुळसुळीत असं हे मिश्रण तयार झालं. तर आता 1 किलो तेल वापरलं आहे, लागलं तर आपण पुढं जास्त वापरू, पण 1 किलो गरम कडकडीत करायचं आहे. एक तुळशीपत्र टाकलं त्याच्यामध्ये आणि ते जर परतलं ना समजून घ्यायचं तेल कडकडीत झालं. तेल कडकडीत झाल्यानंतर पहा आता मी याच्यातलं निम्मं आहे ना थोडंसं जे पीठ आहे का ते साईडला काढलं, एवढं थोडं जास्त होत होतं याच्यामध्ये. तर आता जेवढं लागतं ना तेवढं तेल घालून घ्यायचं आहे. 1 किलो तेल लागतंच दोन्ही सगळ्याला. आणि पहा गरम गरम असतानाच लाडू बांधायचा. आणि सुरुवातीला आहे ना वाटल थोडंसं तेलकट, म्हणजे असं वाटेल थोडं तेल जास्त झालं, पण असं काहीही होत नाही. नंतर जसं जसं आपले लाडू 1 दिवस होतील, 2 दिवस होतील, त्यानुसार आहे ना तेल एकदम असं कोरडं होऊन जातं त्याच्यामध्ये. म्हणजे जे पीठ आहे ना सगळं खारीक खोबरं गव्हाचं पीठ ते सगळं असं ते भिजून जातं. आणि लाडू वळायला सगळे लाडू आता इथं बांधून घ्यायचे. लहान मोठे तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता, लहान करा मोठे करा, पण गरम गरम असतानाच हे लाडू बांधायचे, नाही तर ना तेल परत सुकल्यानंतर ना थोडंसं परत तेल टाकायला लागतं. आणि तुपाची जर करायची असेल ना तरी चालेल, तुम्ही ना तूप तुम्हाला 1.5 किलो तूप लागणार आहे मग. पण आहे ना हे लाडू आहे ना तेलाचेच खरंच खूप छान लागतात चवीला, इतके टेस्टी लागतात तेल टाकल्यानंतर. तुपाचे तर लागतातच पण तेलाचे जास्तच छान लागतात. तर आता इथं आहे ना सगळे लाडू बांधून घेऊ. लाडू बांधायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळं मदतीला कोणी असलं तर नक्कीच घ्या. आता मी पण इथं आम्ही दोघीजणी बांधत आहे, मुलगी आणि मी. ती जरा छोटीशी करत होती पण करत होती, छान बांधले तिने पण, त्यामुळे पटकन दोघींनी केल्यामुळं लाडू सगळे झाले इथं. तर सगळे लाडू बांधून झाले, पण आता घाईमध्ये ना लाडू काय मोजले नाही. जवळजवळ साधारण 100-150 लाडू हा झाला असेल, पण डायरेक्ट मी डब्यात टाकल्यामुळं काय ते मोजले नाही. आणि पहा इथं लाडू खूप छान झालेले आहे, तुम्हाला एक मी फोडून पण दाखवते. पण लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका बरं का. ज्यांनी असे लाडू आतापर्यंत केले नसेल ना तर त्यांनी एकदा नक्की करून पहा या पद्धतीचे लाडू.